नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Marathwada जनविकास संघाच्या वतीने जागतिक पर्यावरण दिन साजरा. मराठवाडा जनविकास संघ संचलित मराठवाडा चॅरिटेबल ट्रस्ट एकसंघ समिती, श्री क्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्ट देवस्थान समिती देहूगाव यांच्या संयुक्तपणे 5000 वृक्ष लागवड व 5000 वृक्ष वाटपाचा संकल्प करीत जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी महाराज वनश्री राज्यस्तरीय महाराष्ट्र शासन वृक्षमित्र पुरस्कार प्राप्त अरुण पवार व धारूरचे सरपंच बालाजी पवार यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भंडारा डोंगर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद, हरिभक्त परायण निवृत्ती बोरकर महाराज, प्रबोधनकार शारदा मुंडे, हरिभक्त परायण जगन्नाथ नाटक पाटील, ढमाले मामा, वृक्षमित्र अरुण पवार, अण्णा जोगदंड, भारती कुंभार, अमोल लोंढे, वैजयंती पुजारी, बबन पुजारी, नीलम दीक्षित, मंदा जगदाळे, सुमन कारखानीस, शिवकुमार बायस, अशोकसिंह इंगळे, विशाल मुंडे, आशिष वाणी, मल्हार बायस, सुनील रामगडे, उज्ज्वला रामगडे, ट्रस्ट सचिव गोपा पवार, गरेश राजपूत, शशिकांत कुलकर्णी, DM Koli, Prithviraj Ingale, Varsha Ghayal, Hari Ghayal आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी आभार वृक्षमित्र अरुण पवार यांनी मानले. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
या उक्तीप्रमाणे उभे का रंजले गांजले त्यासी म्हणजे ह्या आचरणाप्रमाणे मराठवाडा जनविकास संघातर्फे गेल्या अनेक वर्षापासून वृक्ष संवर्धनाचे, वृक्षवाढीचे कार्य आज या पिंपरी चिंचवड शहरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. तर पर्यावरण हा शब्द हा काही छोटा शब्द वाटतो, पण हा विस्तृत शब्द आहे. हवा, पाणी, सजीव या सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी आणि हिमालयाचा होत असलेला ऱ्हास तो थांबण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं आपल्याला करोनाच्या काळात श्वास काय आहे हे कळलं. आणि अरुणभाऊसारखी एक व्यक्ती आज मराठवाड्याच्या मातीतील सळसळतं रक्त असणारं आणि ज्यांनी जनविकास संघाची स्थापना करून गेल्या अनेक वर्षापासून हा प्रपंच मांडला आहे वृक्षांचा, आणि तो प्रपंच इतका पुलकित झाला की महाराष्ट्र शासनाने त्यांची उशिरा का होईना.
दखल घेतली आणि आता देश त्याची दखल घेतोय. आणि आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आलोय. इथं सगळ्या माझ्या महिला उपस्थित आहेत, आमचे अण्णा आहे, बाळासाहेब आत्ताच इथून गेले आणि आमची लेकरं जी आज धावत आली मामासाठी, त्या पर्यावरणासाठी, विशाल असेल, आशिष असेल आणि सगळेच, अमोल असेल, मारुती, सगळेच लेकरं, महाराज असतील. आणि खरंच तुका म्हणे जे का रंजले त्याची म्हणे जॉब या पर्यावरणाच्या दिनानिमित्त आपण आणि सुरुवातच त्यांनी, मी आत्ताच येताना म्हटलं की भंडारा डोंगरावर महाराज कसे आले असतील, आपण गाडीने आलो ना काट्या कुट्यातून, पण समाजासाठी तेही 400 वर्षापूर्वीपासून उभे आहेत. दिंडीच्या पताका वैष्णवांच्या नाचत पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी जात आहेत. पण हे मला वाटतं अरुण भाऊ, साकडं घालता घालता आपण त्या वाटेवर सुद्धा आज असं दिंडी जेव्हा निघेल तेव्हा एका एका दिंडीकडून, एका एका वारकऱ्याकडून आपण एक एक वृक्षारोपण जी जागा सोयीस्कर आहे तिथं केलं. आणि आजची ही झाडं लावली आहेत ती भविष्यात श्वास देणारी आहेत, म्हणजे प्राणवायू देणारी आहेत. आणि मराठवाडा
जगाच्या कल्याणात देह कष्टविती परोपकारे, समाजासाठी नेहमी कष्ट उपसणे हा अभंग लागू होतो आमच्या पवार साहेबांना. अरुणराव पवार, सन्माननीय अरुणराव पवार यांनी जे उद्दिष्ट ठेवलेले वृक्ष लागवड, त्यांनी आतापर्यंत 50,000 झाडी लावली आणि 1 लाख झाडं लावण्याचा त्यांचा संकल्प आहे. याच डोंगराला 10,000 झाडी त्यांनी लावलेली आहे. असं एक चांगलं संकल्प करणारे व्यक्तिमत्व या समाजात थोडी आहे. नुसती लावली नाही, त्यांनी त्याला पाणी घालण्याचं काम जोपासण्याचं गेले 5 वर्ष सातत्याने. उन्हाळा असला तरी झाड टवटवीत ठेवलं, हिरवं ठेवलं. उन्हाळ्यात झाड हिरवं ठेवणं याचा अर्थ त्याला पाणी अत्यंत गरजेचं आहे. मग त्याचा किती खर्च होतो तो त्यांनी स्वतः सोसला, स्वतः झळ घेतली. म्हणून जगाच्या कल्याणात संतांच्या देह कष्टविधी परोपकारे अशा पवार साहेबांना, त्यांच्या परिवाराला, त्यांच्या मित्रपरिवाराला, या सर्वांना तुकोबरायाचे आशीर्वाद, उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभावं एवढीच आमच्या भंडारा डोंगर संस्थांच्या वतीने मी विनंती करतो. इथे सेक्रेटरी साहेब देखील आहे. रामकृष्ण हरी. या पुढचे घेऊन राहिले.
झाडे जगवा सांगणारे ऐकणारे खूप आहेत. झाडे लावा झाडे जगवा सांगणारे ऐकणारे खूप आहेत, पण झाडांचीच कत्तल करणारे आमच्याच माणसांची ग्रुप आहेत. पण झाडांचीच कत्तल करणारे आमच्याच माणसांची ग्रुप आहेत. इकडे मोजले, तिकडे मोजले, इकडे मोजले, तिकडे मोजले, सगळीकडे रान तापलेले. इकडे मोजले, तिकडे मोजले, सगळीकडे रान तापलेले. आणि उन्हाचा पारा चढता पाहून, उन्हाचा पारा चढता पाहून म्हणे पर्यावरण कोपले आहे, म्हणे पर्यावरण कोपले आहे. नैसर्गिक राख, नैसर्गिक राख सगळीकडे कोसळला आहे. नैसर्गिक राख सगळीकडे कोसळला आहे. पर्यावरणाचा जणू समतोलच ढासळला आहे. पर्यावरणाचा जणू समतोलच ढासळला आहे. अयोग्य रीतिरिवाज टाळून, अयोग्य रीतिरिवाज टाळून योग्य ते टिपलं जावं. अयोग्य रीतिरिवाज टाळून योग्य ते टिपलं जावं. उत्सव साजरं करणाऱ्यांनी पर्यावरण जपलं जावं. उत्सव साजरा करणाऱ्यांनी पर्यावरण जपलं जावं.
आजचं वृक्षारोपण संवरण म्हणजेच पुढच्या पिढीची ऑक्सिजनची सोय, हे आपल्याला समजलं जावं, हे आपल्याला समजलं जावं. धन्यवाद.
आज आपल्याकडे हे थंड हवेचं ठिकाण असताना देखील या ठिकाणी 40-42 टेम्परेचर आहे आणि राजस्थानमध्ये 49-50 टेम्परेचरपर्यंत गेलेला आहे. एक मिनिटात त्या ठिकाणी राजस्थानमध्ये पापड भाजलेला आपण पाहिलेला आहे, मातीमध्ये पापड भाजला. असं जर चाललं तर 5 वर्षानंतर हे जग शिल्लक राहीन का नाही राहायची अशी परिस्थिती आहे. परंतु संतांच्या विचाराप्रमाणे, ज्ञानोबा तुकोबारायांच्या विचाराप्रमाणे आपल्याला जर चालायचं असेल तर अरुण पवारांसारखे वृक्षमित्र लाखोनी करोडोनी होणं गरजेचं आहे. आपल्या परमभाग्याने श्री क्षेत्र भंडारा या ठिकाणी अनेक संस्था येऊन या ठिकाणी झाडांची लागवड करत आहे. आपल्याला अजून थोडी सुधारणा करायची. पाठीमागे जर पाहिलं तर इंग्रजांच्या काळातली ती झाडे की त्याचा फारसा काही उपयोग होत नाही. आपली देशी झाडं म्हणजे त्यामध्ये उंबर असेल, वड असेल, पिंपळ असेल, निंब असेल, असे अनेक प्रकारचे वृक्ष जे आपले देशी आहेत ते लावली पाहिजेत. आणि ते देशी वृक्ष लावण्याचं काम गेले अनेक वर्ष अरुणजी पवार आणि त्यांचे सहकारी करत आहेत. नुसतं लावतच नाही तर त्याचं संगोपन ते देखील करतात, वाढवण्याचं काम करतात. त्यासाठी त्यांचा पूर्ण परिवार ही मेहनत घेत असतात. मी श्री क्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्टच्या वतीने अरुणजी पवार, त्यांची संस्था आणि पर्यावरण दिनांच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. ज्यासाठी जी काही मदत लागेल ती श्री क्षेत्र भंडारा डोंगर संस्थान नेहमी आपल्याला करत आलेले आहे आणि पुढे देखील करत राहील. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा, शुभाशीर्वाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या वारकरी संतांच्या आजच्या ह्या पर्यावरण दिनानिमित्त मराठवाडा विकास महामंडळाचे अध्यक्ष वृक्षमित्र की ज्यांना अनेक पुरस्कार मिळालेत, परंतु शासनाचा वृक्षमित्र पुरस्कार जे मिळाले ते आमचे सन्मित्र अरुणराव पवार यांच्या संस्थेमार्फत प्रतिवर्ष त्यांनी लाखो झाडं लावलेले, परंतु त्याची सर्वोच्च सुरुवात श्री क्षेत्र भंडारा डोंगर या ठिकाणून वृक्ष लागवडीने होत असते. जगद्गुरु तुकोबारायांनी 400 वर्षापूर्वी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. वृक्षांचं महत्त्व जगद्गुरु तुकोबारायांनी 400 वर्षापूर्वी सांगितलं आणि 700 वर्षापूर्वी माऊलींनी सांगितलंय, वृक्ष लावा, तळी करा, पाणी अडवा, पर्यावरणाचं संरक्षण करा. परंतु 700 वर्षापूर्वी आणि 400 वर्षापूर्वी संतांनी सांगितलेल्या विचाराची खऱ्या अर्थाने गरज आज रोजी आहे. कारण आज जगामध्ये पर्यावरणाचा
खरं म्हणजे मित्रांनो, आज असं सांगायचं की आज सूर्य कोपलाय, आग ओकतोय आणि आपण जर 9 वाजता जर पडतं आपल्या अंगातून धारा निघालेल्या आहेत आणि अशा परिस्थितीत आपले अरुण भाऊ जनविकास संघाच्या माध्यमातून लाखो झाडं लावतात आणि खरोखरच हे काम एवढं सांगावं तेवढं सोपं नाही आहे. सामाजिक काम करावं तेवढं अवघडच आहे. आपल्याला समाजाचं काहीतरी देणं आहे आणि ते दिलं गेलं पाहिजे. या मानवतेच्या दृष्टिकोनातून भाऊ नेहमीच जनविकास संघाच्या माध्यमातून हे काम करत असतात आणि लाखो झाड लावलेले आहेत आणि त्यांना असंच उत्तरोत्तर परमेश्वर साथ देवो आणि आपणही साथ देऊया अशी मी यावेळी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो.